आपल्याला एक माहिती आहे, पालकमंत्री आत्ता मी झालो तिथं ही घटना घडली, ही मागे घडलेली आहे. त्याचा जे काही रिपोर्ट आलेला आहे तो रिपोर्ट आत्ता वेगवेगळे चॅनल दाखवत आहेत, पेपरमध्ये आलेला आहे. ते सगळं वाचल्यानंतर अक्षरशः म्हणजे माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आणि अतिशय असंवेदनशील प्राणा कसा असू शकतो किंवा माणसं कुठल्या थराला जाऊ शकतात ते सगळं त्याच्यामध्ये पाहायला मिळतंय. त्याच्या संदर्भामध्ये पूर्णपणे केस गुन्हा दर्ज केले गेलेला आहे. ह्याच्यामध्ये पोलिसांच्याकडनं देखील पूर्ण जे काही एफ आय आर दाखल केल्यानंतर न्यायालयाच्या समोर जे काही मांडणी करायची असते त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव केला गेलेला आहे आणि जो कोणी दोषी असेल त्याला त्याच्यामध्ये न्यायव्यवस्था निश्चितपणे कडक शासन करेल हा आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे आणि ह्या पद्धतीनं सरकार तिथं बारकाईनं लक्ष ठेवून आहे.